अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात मोकाड जनावरांचा प्रश्न हा कायमच ऐरणीवर असून आत्तापर्यंत मोकाड जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत गेल्या काही दिवसांपूर्वी शहरात एका पिसावलेल्या कुत्र्याने सतरा नागरिकांना चावा घेत जखमी केल्याची घटना ताजी असतानाच त्याचा प्रत्यय पुन्हा कोपरगाव शहरातील गांधीनगर परिसरातील भगवा चौक येथे आला आहे सदर परिसरात एका मोकाट कुत्र्याची मोठी दहशत पाहावयास मिळाली असून सदर कुत्र्यांनी अनेक नागरिकांना जखमी केल्याची माहिती समोर येत आहे आज गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास सदर मोकाट कुत्रीच्या हल्ल्यात गांधीनगर चौक परिसरातील वसंतराव बिडवे हे जखमी झाले आहेत जखमी बिडवे यांना ठाकरे शिवसेना गटाचे शहर प्रमुख सनीवाग व स्थानिक नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे दरम्यान सदर मोकट कुत्रीचा बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा नगरपालिकेकडे केली होती मात्र नगरपालिकेने याकडे सपशेल कानाडोळा केल्याची माहिती समोर येत आहे यावेळी शिवसेना शहर प्रमुख सनीबाग यांनी पालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून घटनेची माहिती दिली आहे या घडलेल्या घटनेबाबत नागरिकांनी नगरपालिकेच्या कामकाजाबाबत संताप व्यक्त करत नगरपालिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आंदोलनाचा इशारा दिला आहे

पुत्री कमीत कमी पस्तीस ते चाळीस चाळीस जनाला चावली आतापर्यंत आणि तो जो आहे ज्या रोडवर आहे ती त्या रोडवर कमीत कमी कन्या शाळा याची शाळा लहान इंची शाळा रोटेची शाळा माध्यमिक शाळा इथून हा एवढे विद्यार्थी इथून जात येत राहता पुत्र येणाऱ्या जाणारा झरले आता कमीत कमी पाच ते सात जाऊन पस्तीस चाळीस जणांना चावल आता तुमचे जे कर्मचारी पुत्र पकडणारे त्यांना फोन केला ते म्हणते आग्नी लावा ना केला आज्ञे आमचे फोन उचलून राहिले परवा पासून त्यांना सगळ्यांना इथल्या नागरिकांनी फोन केला पण ते काय प्रतिसाद जीवने राहिले ते काय याच्या मनस्थितीत नाही आत्ता जे आमचे मित्र आहे संदीप पिडवे त्यांचं सलून आहे तिथंच त्याच्या वडिलांना कमी कमी तीन साडेतीन इंचाची जखम झाली साहेब आपल्यावर रक्त गेलं त्या माणसाने एवढं पाडलेलं आहे बर कस आहे तुम्ही फोन करा मला उद्या नागरिक ठीक आमच्या गांधीनगर भागामध्ये सोमोच्या पाटलांच्या घरापाशी एक पुत्री जणलेली त्या पुत्रीला जर कंपन झालेली ती पुत्री गेल्या आठ ते दहा दिवसापासून इथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना चावू राहिली कमीत कमी पस्तीस ते चाळीस जणाला आतापर्यंत ती चावली आणि आमचा जो हा भाग आहे हा जो रस्ता आहे या रस्त्यापासून महादेव नगर गोरबा नगर त्याच्यानंतर दत्तनगर या भागातले सर्व विद्यार्थी इथ येत जात असतात पहिली बसून तिसरी पासून पाचवी पासून दहावी पर्यंत कॉलेज पर्यंत इथले सर्व विद्यार्थी याच मार्गाने जात येत राहतात या कुत्र्यापासून इथल्या सर्व विद्यार्थ्यांना इथल्या नागरिकांना त्रास उरायला या गोष्टीची कल्पना आम्ही कोपरा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना त्यानंतर जे कुत्र पकडणार आहे त्याला आ, आरने आत्ता फोन लावला तर आमचे मित्र आहे संदीप बिडो यांच्या वडिलांना आत्ता ते कुत्र चावलं कमीत कमी त्यांचं इतकं रक्त गेलेलं आहे त्यांना तीन इंचाची तीन इंचाची जखम झाली तीन इंचाची फार जखम झालेली आणि आरने पाटलाला आम्ही फोन राहिलो आरणे पाटील आमचे फोन उचला ना आमचे दादा चवणके यांना चावलं किरण गंगुले त्यांना चावलं या नगरपालिकेला म्हणजे काही माणसांचं काही घेणं देणं पडलेलं आहे नाही त्यांना आम्हाला प्रश्न पडलेला आहे एका माणसांच्या जीवनाशी खेळायचा प्रयत्न राहिले गेल्या कित्येक दिवसापासून इथले नागरिक जरा त्यांना फोन कुत्र्याचा बंदोबस्त करायला पाहिजे होता जरा त्या कुत्र्याचा बंदोबस्त त्यांनी केला नाही आणि या इथल्या नागरिकांना त्या कुत्र्यापासून जरा संरक्षण दिलं नाही तर आम्ही सर्वोच्च सर्व गांधीनगर भागातले सर्व नागरिक उद्या नगरपालिकेत जाऊन राडा घालू आणि याला सर्व जबाबदार नगरपालिका प्रशासन राहील याची मी तुम्हाला मी मी संदीप वसंतराव बिडवे गांधीनगर मध्ये राहिला आहे इथे माझ सलून दुकान आहे गेले कित्येक दिवसापासून इथं कुत्री जमलेली आहे आणि वारंवार नगरपालिकेला कळवून कळवून सुद्धा तक्रार देऊन सुद्धा नगरपालिकेने त्या कुत्र्यावर अजून काही कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाही ती कुत्री तिथं जमलेली येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर धावून जाते अक्षरश चावा घेते आज माझ्या वडिलांना सुद्धा चावली म्हणजे फार म्हणजे वय वयवृद्ध लोकांना लहान लहान मुलांना शाळेतील येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अंगावर धावून जाते आज आता अक्षरशः माझ्या वडिलाला तीन इंचाची दोन ठिकाणी दात लागले दोन ठिकाणी एक पाठीमागच्या साइडला आणि पुढच्या साइडला तीन इंचाच हे झाले जखम झाली ताँगा। ताँगा। त्याला मी स्थानिक नगरसेवकांना सांगून बी आणि तक्रार करूनही काय त्याचा आम्हाला हे मिळाल नाही रिझल्ट नाही